क्रमांक माळशेल इथल्या बैलगाडा मालक माणिकराव वाघमोड यांनी पटकावलाय गटाला बहाल झालेला आहे न्याय झालेला असं वाटते का काय पहिली प्रतिक्रिया महत्वाचं म्हणजे जे दोन्ही पक्षांनी आपले जे निवडणूक आयोग आहे दिल्ली त्यांना आपण अपील केलं होतं आणि अपीलप्रमाणे त्यांनी जे न्याय दिलेला आहे ते न्याय सगळ्यांना मान्य झालेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून अधिक काय मी बोलू इच्छित नाही जे जे काय ज्या ज्याच्याकडे ताकद आहे ते झालेलं आहे त्यांचं आनंदाच्या नाही बाबा आपल्यासाठी कारण की आपल्या आशा होती तुम्हालाच मिळेल असं तुम्ही सुद्धा केलेला होता तो खरा होता ते ठीक आहे आता जे झालं चांगलं झालं आणि आता निवडणुकीला तयारीला लागतो पक्ष चोरला असा जितेंद्र आव्हाड म्हणत आहेत दोन हजार एकोणीस पासूनच अजितदादा हे कट करत होते नाही कोण आहे ते मला माहीत नाही कोण जितेंद्र आव्हाड मी काय ओळखत नाही त्यांना परंतु इतकं आहे की जे निवडणूक आयोगाने जे निर्णय दिला त्याचं आम्ही स्वागत करतो विरोधी पक्षाने वनटवार म्हणाले आजच्या दिवसाची काळा दिवस म्हणून त्यांना जे वाटते विरोधी लोकांना बोलावं लागते असं सुप्रिया सुळेंनी म्हटलेलं आहे की काही अदृश्य शक्तींचा <laughs> हात होता आणि त्या अदृश्य शक्तीमुळं हे सगळ्या घडामोडी झाल्या पहा ते इन ऑटोनॉमस बॉडी आहे निवडणूक आयोग आणि त्यांनी जे निर्णय दिलेला सगळं मान्य आहे ना ते हिंदीमध्ये पक्ष पूर्णपणे अजित पवारांच्या बाजूने होता म्हणूनच हा निर्णय आला आहे बहुतांशी आमदार बहुतांशी खासदार नाही जे काही आता निर्णय निवडणूक आयोगाने दिलेला आहे आता दादा त्याचे अध्यक्ष आहेत आणि सिम्बॉल आमचं झालेलं आहे त्या दृष्टिकोनातून पक्षाचा अधिकार आता दादाकडे असल्यामुळे आता निवडणुकी आता दोन महिने आहे त्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळं जाणार आहोत चिन्ह गेलं असल्याचा फायदा होईल का आता तुमच्याकडं पक्षाने चिन्ह आल्यामुळे फायदा नाही तर काय ते चिन्ह आमचंच होतं आणि चिन्ह आम्हाला मिळालेलं आहे त्या दृष्टिकोनातून निवडणूक आयोगाने जे न्याय दिलेला आहे आम्हाला ते मान्य आहे चिन्ह केलं तरी पक्षाचा बाप आमच्यासोबत आहे शरद पवार आमच्यासोबत असं रोहित पवार ठीक आहे ते नेते का है पवार साहबल पवार नहीं सगे वरिष्ठ नेतृक बढ़ते हिंदी में जानना चाहेंगे आज जो तो निर्णय आया है चुनाव आयोग का क्या कहेंगे निर्णय जो आया चुनाव आयोग के तरफ से उचित निर्णय आया है और जो अपेक्षित था वो निर्णय हो गया है धन्यवाद